ichalkaranji येथील इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयातील बालरुग्ण विभागाने बालकांच्या भावनिक आणि बौद्धिक विकासासाठी एक आगळा वेगळा उपक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाअंतर्गत नर्सिंग स्टाफने रुग्णालयातील कम्प्युटर स्क्रीनचा वापर करत बालरुग्णांना कार्टून, बालभारतीतील गीते आणि शैक्षणिक व्हिडिओ दाखवून त्यांचे मनोरंजन करण्यास सुरुवात केली आहे. बालकांना रुग्णालयातील आजारपणाचा ताण कमी करण्यासाठी आणि त्यांचा बौद्धिक विकास साधण्यासाठी केलेला हा प्रयत्न पालकवर्गातून भरभरून कौतुकास पात्र ठरत आहे. या माध्यमातून बालकांना त्यांच्या शालेय शिक्षणाशी जोडून ठेवत त्यांच्यातील शिकण्याची आवडही निर्माण होईल. इंदिरा गांधी रुग्णालयाने रुग्णांना अधिक चांगल्या सुविधा देण्याचा संकल्प केला असून या उपक्रमामुळे त्यांचा सेवाभावी दृष्टिकोन अधिक स्पष्ट होत आहे. बालकांच्या आनंदासाठी राबविला जाणारा हा अभिनव उपक्रम इतर रुग्णालयांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. इंदिरा गांधी सामान्य रुग्णालय आज केवळ आरोग्य सेवेपुरते मर्यादित न राहता रुग्णांच्या भावनिक कल्याणाकडेही लक्ष देत आहे. या सकारात्मक उपक्रमामुळे रुग्णालयावरील विश्वास दृढ होण्यास मदत होईल.